नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती साहित्यात झटपट तयार होणारी नानकटाई. ही नानकटाई बनवण्यासाठी आपण मैदा किंवा ओव्हनचा अजिबात वापर केला नाही, तरीसुद्धा ही नानकटाई अतिशय सुंदर बेक झाली आहे, त्याचबरोबर मस्त खुसखुशीतही झाली आहे. नानकटाई बनवण्यासाठी इथे एका बाउलवर मी या पद्धतीने एक चाळणी ठेवली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत एक कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेताना कपामध्ये चांगलं दाबून भरायचंय. वजनी प्रमाणात म्हणाल तर एकशे वीस ग्रॅम गव्हाचं पीठ आपण इथे घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप बेसन पीठ कपामध्ये चांगलं दाबून भरलंय. वजनी प्रमाणात हे साठ ग्रॅम बेसन पीठ आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ मी कपामध्ये भरण्यापूर्वी एकदम बारीक चाळणीने चाळून घेतलं होतं. आपल्याला जाडसर पीठ इथे वापरायचं नाही. यामध्ये चिमूटभर मीठ घालू. कुठल्याही गोड पदार्थाची चव अधिक उभारून येण्यासाठी त्यामध्ये मीठ घालणं आवश्यक आहे. तसेच यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. हे सगळे जिन्नस आपण चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे ते एकमेकात चांगले मिसळले जातील. इथे मी सगळं पीठ चाळून घेतलंय. यामध्ये असणारे जाडसर कण चाळणीमध्ये वर राहिले आहेत. नानकटाई चांगली खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहोत पाव कप बारीक रवा. वजनी प्रमाणात हा चाळीस ग्रॅम रवा आहे. यामध्ये आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, जाडसर रवा अजिबात वापरायचा नाही, नाहीतर ती नानकटाई खाताना कचकच लागते. तसेच यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून वेलची पूड. याऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्सचाही वापर करू शकता, त्याने सुद्धा फ्लेवर छान येतो. आता हे सगळे जिन्नस आपण चमच्याच्या साहाय्याने छान एकजीव करून घेऊ. हे तयार झालेलं मिश्रण आपण जरा वेळ बाजूला ठेवू. इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा कप म्हणजे शंभर ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे. तूप आपल्याला या पद्धतीने घट्ट स्वरूपातच घ्यायचंय. तूप जर पातळ असेल तर जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवून मगच वापरा. साजूक तूप नसेल तर तुम्ही वनस्पती तूप किंवा अनसॉल्टेड बटरचाही वापर करू शकता. आता एका विस्करच्या साहाय्याने हे तूप आपण दहा ते बारा मिनिटे चांगलं फेटून घेऊ. नानखटाई एकदम परफेक्ट बनण्यासाठी हे तूप चांगलं फेटून घेणं गरजेचं आहे. दहा ते बारा मिनिटे मी तूप चांगलं फेटून घेतलंय. तूप चांगलं फेटल्यामुळे त्याला छान असं क्रीमी टेक्स्चर आलंय, तसेच त्याचा रंगही पूर्णपणे बदलला आहे. यामध्येच आपण शंभर ग्रॅम म्हणजे साधारण पाऊण कप पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर तुपामध्ये छान मिक्स करून घेऊ. इथे मी सगळी पिठी साखर तुपामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालंय की नाही हे पाहण्यासाठी इथे एका वाटीत मी थोडंसं पाणी घेतलंय. आपलं तयार झालेलं मिश्रण वाटीमध्ये या पद्धतीने टाकून पाहायचंय. मिश्रण पाण्यावर तरंगलं तर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालंय असं समजायचंय. हे मिश्रण पाण्यावर तरंगतंय म्हणजेच आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये जे पीठ एकत्र करून ठेवलं होतं ते यामध्ये घालू.
हे सगळं पीठ आपल्याला तूप आणि साखरेच्या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचंय. आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे हा चमचा बाजूला ठेवू आणि पीठ हाताने चांगलं मळून घेऊ. या पिठाचा गोळा बनवताना आपल्याला यामध्ये पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. त्या मिश्रणात हे पीठ छान घट्ट असं मळून घ्यायचंय. इथे आपलं पीठ छान असं मळून झालंय. पीठ हाताने तोडलं तर आतमध्ये या पद्धतीने जाळी दिसते, म्हणजेच आपलं पीठ छान तयार झालंय. या पिठाचे आपल्याला समान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचेत. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा घेतला आहे. यामध्ये थोडं थोडं पीठ घालून आपण एकसारखे पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी सगळ्या पिठाचे याच पद्धतीने गोळे तयार करून घेतले आहेत. पिठाचा एक गोळा घेऊन हातावर गोलाकार करून घेऊ आणि त्याला मधोमध थोडासा चपटा आकार देऊ. या पद्धतीने आपल्याला सगळ्या नानकटाई तयार करून घ्यायच्यात. या नानकटाई आपण आप्पे पात्रात बेक करणार आहोत, त्यामुळे इथे मी त्याचे एकदम छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार करून घेतले आहेत. याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या नानकटाई तयार करून घेतल्या आहेत. या नानकटाईला आपण एकदम थंड असं कच्चं दूध यावरून लावणार आहोत. इथे मी न तापवलेलं दूध दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे दूध आपण सगळ्या नानकटाईला वरून लावणार आहोत. नानकटाईला अगदी छान असा रंग येण्यासाठी आपल्याला वरच्या बाजूने दूध लावणं गरजेचं आहे. यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स लावून घेऊ. इथे मी सगळ्या नानकटाईवर ड्रायफ्रूट्स लावून घेतलेत. ही नानकटाई बेक करण्यासाठी इथे मी एक आप्पे पात्र घेतलं आहे. याला आपण आतमध्ये सगळ्या बाजूला तेल लावून घेऊ. आप्पे पात्राला सगळ्या बाजूने तेल लावल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली सगळी नानकटाई ठेवू. इथे गॅसवर मी एक पॅन प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता. पॅन चांगला गरम झालाय. आता यावर हे आप्पे पात्र ठेवून देऊ. यावर एक झाकण ठेवून ही नानकटाई आपण पंधरा मिनिटासाठी मीडियम हीटवर बेक करून घेणार आहोत. पंधरा मिनिटानंतर यावरचं झाकण काढून पाहू. नानकटाई छान बेक झाल्यात, परंतु याला वरच्या बाजूनेही छान रंग यावा यासाठी मी सगळ्या नानकटाईची बाजू पलटून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि फक्त गरम पॅनमध्ये या नानकटाई दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवायच्यात. दोन ते तीन मिनिटानंतर यावरचं झाकण काढून या नानकटाई आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. इथे मी सगळ्या नानकटाई एका डिशमध्ये काढून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता नानकटाई अतिशय सुंदर बेक झाल्यात आणि याला रंगही मस्त आलाय. नानकटाई आतपर्यंत छान बेक झाली आहे आणि याला मस्त अशी जाळीही तयार झाली आहे. ही नानकटाई इतकी खुसखुशीत झाली आहे की बोटाने चुरगळली तरी तिचा लगेच भुगा होत आहे. तर आजची हेल्दी आणि झटपट तयार होणारी नानकटाईची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.